नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर या व्हिडिओमध्ये आपण व्यवसायासाठी काही उपाय बघणार आहोत, व्यवसायासाठी काही तोडगे बघणार आहोत. व्यवसाय चलत नाही, व्यवसाय बसलेला आहे, आधी खूप चांगला चलत होता आता चलत नाही आहे, किंवा व्यवसायामुळे कर्ज बाजारपणा झालेला आहे, तर यासाठी उपाय काय काय करावे, विधी काय करावे, तोडगे काय करावे, हे संपूर्ण ज्या गोष्टी आहेत ह्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सुरू करूया. तर सगळ्यात आधी जर तुम्ही एखाद्या चांगल्या ॲस्ट्रोलॉजरकडे जाल तर ते तुम्हाला विधी रेकमेंड करतात. विधीचा जो प्रभाव आहे हा तुम्हाला त्वरित जाणवतो. तर तुम्ही विधी कोणती करू शकता, तर धनदा पूजन व सिद्ध लक्ष्मी पूजन हे पूजन आहे हे तुम्हाला ब्राह्मणांद्वारे करायचं असतं. यामुळे तुमचा व्यवसाय कितीही बसलेला असो किंवा व्यवसाय चलत नसो, त्वरित त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच बघायला भेटतो. तसेच आता मी तुम्हाला काही विशेष असे तोडगे सांगते, हे देखील तुम्ही करून पाहू शकता, याचा देखील परिणाम खूप चांगल्या प्रमाणामध्ये होतो. तर हा जो उपाय आहे हा आपल्याला कधीही करायला जमतो, याचं काहीही बंधन नाही. तर सगळ्यात आधी तुम्हाला एका वाहत्या पाण्यामधले जे दगड आहेत ते घरी घेऊन यायचे आहेत. जे दगड आहेत हे अकराच्या संख्येने असावे किंवा सातच्या संख्येने असावे. घरी आणायचे, स्वच्छ त्यांना धुवायचं आहे. त्यांची जशी आपण विधियुक्त पूजा करतो, पंचोपचार, हळद कुंकू अक्षदा, त्याचप्रमाणे त्याची पूजा करायची आहे. दही भाताचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. एक काळजी घ्यायची आहे, जो भात आहे हा बिना मिठाचा असायला हवा आहे. दही भाताचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांच्याजवळ प्रार्थना करायची आहे की आमचा व्यवसाय चालू दे, व्यवसाय संबंधित जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्हाला त्या दगडांजवळ सांगायचे आहेत. दगड आहेत हे तुम्हाला वापस त्याच पाण्यामध्ये नेऊन सोडायचे आहेत. त्वरित याचा परिणाम तुम्हाला नक्कीच बघायला भेटतो. चाळीस दिवसाच्या आत या तुम्हाला तोडग्याचा परिणाम बघायला भेटणारच. तर इतका हा पॉवरफुल असा एक तोडगा आहे. या उपाय संबंधित एक नक्कीच आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर हे दगड जर तुम्ही सकाळी आणले आहेत तर तुम्हाला ते संध्याकाळीच पाण्यामध्ये सोडायचे आहेत. जर संध्याकाळी आणले आहेत घरी तर ते तुम्हाला सकाळीच पाण्यामध्ये सोडायचे आहेत. त्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये तुम्हाला हे जे दगड आहेत हे घरामध्ये ठेवायचे नाहीत, याची नक्कीच काळजी घ्या. तर हा एक असा खूप सिद्ध असा एक तोडगा आहे, हा देखील तुम्ही आवर्जून करून पाहू शकता, तुम्हाला त्वरित त्याचा परिणाम बघायला भेटतो. तसेच अजून एक उपाय सांगते. हा तुम्हाला जो उपाय आहे हा शनिवारी करायचा आहे. व्यवसायाला नजर लागलेली आहे किंवा तुम्हाला वाटत आहे की व्यवसाय कोणी करणी बाधा केलेला आहे किंवा व्यवसाय आता काही चलतच नाही आहे, असं जर झालं असेल तर तुम्ही आवर्जून हा तोडगा करून पाहू शकता. हा तोडगा तुम्हाला शनिवारी दुपारी बाराच्या आत करायचा आहे. तर तुम्हाला अकरा जे उडदाचे खडे आहेत, जे काळे उडीद असतात ते तुम्हाला अकरा घ्यायचे आहेत. हातामध्ये ओम शनिश्चराय नमः एकशे आठ वेळेस मंत्र जप करायचा आहे आणि ते जे खडे आहेत हे तुम्हाला तुमच्या जिथे व्यवसाय आहे तिथे तुम्हाला ते ठेवायचे आहेत. त्यानंतर वापस तुम्हाला मुठभर जे खडे आहेत आपले जे उडदाचे ते वापस घ्यायचे आहेत. ओम शनिश्चराय नमः वापस एकशे आठ वेळेस तुम्हाला जप करायचे आणि तुमच्या व्यापारस्थानी ते शिंपडायचे आहेत. कितीही नजरबाधा असो किंवा कोणी काही व्यवसायावर केलेला असो, याचा तुम्हाला त्वरित परिणाम नक्कीच बघायला भेटतो. खूप पॉझिटिव्ह परिणाम बघायला भेटतो या उपायाचा. तर नक्कीच हा जो उपाय आहे हा तुम्ही करून पाहू शकता. खूप सोपा उपाय आहे. यासाठी आपल्याला फक्त उडदाचे जे खडे आहेत, जे काळे उडीद असतात ते लागणार आहेत आणि ओम शनिश्चराय नमः हा मंत्र जप करायचा आहे. छोटासा हा एक असा खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही तर हा देखील खूप असा प्रभावी उपाय आहे, तुम्ही आवर्जून करून पाहू शकतात. जे काही क्लायंट्स येतात त्यांना देखील आम्ही हा उपाय रेकमेंड करतो. खूप चांगला परिणाम बघायला भेटलेला आहे हा उपायाचा, तर आवर्जून तुम्ही करून पाहू शकतात. तसेच अजून एक मी तुम्हाला उपाय सांगते, व्यापार वृद्धी यंत्र. हे व्यापार वृद्धीचे यंत्र आहे, हे आवर्जून तुमच्या व्यापारस्थानी नक्कीच ठेवावं. यामुळे तुमची व्यवसायामध्ये नक्कीच प्रगती बघायला भेटते. तसेच व्यापार वृद्धीचे यंत्र आहे हे स्फटिकाच्या माळेवर किंवा कमळगट्ट्याच्या माळेवर नक्कीच ठेवावं. यामुळे तुम्हाला अचानक धनप्राप्ती नक्कीच बघायला भेटते. छोटीशी ही एक गोष्ट आहे, ती नक्की एकदा करून बघा, याचा अनुभव घेऊन बघा. अजून एक खूप असा छोटासा व प्रभावी तुम्हाला उपाय सांगत आहे. तर हा जो उपाय आहे हा आपल्याला अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. एक मोठा तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुमचा जिथे कोणता व्यवसाय असेल छोटा मोठा, तेथून तुम्हाला उतरायचा आहे. तो अकरा वेळेस उतरा किंवा सात वेळेस उतरा, त्यापेक्षा जास्त वेळेस उतरू नका. अकरा वेळेस किंवा सात वेळेस तुम्हाला हा खडा उतरायचा आहे. जिथे कुठे वाहतं पाणी आहे तिथे नेऊन तुम्हाला तो खडा सोडायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, घरातल्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या ड्रमच्या पाण्यामध्ये किंवा नालीमध्ये टाकायचं नाही आहे. जिथे वाहतं पाणी असेल तिथेच तुम्हाला टाकायचं आहे. यामुळे देखील तुम्हाला त्वरित प्रगती नक्कीच बघायला भेटते. आवर्जून हा देखील तुम्ही उपाय करून पाहू शकतात. तसेच तसेच व्यापारस्थानी जे नजरबट्टू आहे हे नजरसाठी यूज केलं जातं. तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसेल, याला नजरबट्टू म्हणतात. हे आवर्जून लावावं, यामुळे नजर होत नाही व्यवसायाला किंवा जो तुमचा व्यवसाय आहे हा खूप छान प्रमाणामध्ये चालू लागतो. तसेच हाताजोडी, जी हाताजोडी जी वनस्पती आहे ही देखील आवर्जून तुम्ही तुमच्या व्यवसाय स्थानी ठेवा. यामुळे त्वरित तुमची प्रगती बघायला भेटते. यामुळे काय होतं की जो ग्राहक आहे हा तुमच्याकडे खेचला जातो. छोटीशी एक गोष्ट आहे पण तुमचा खूप मोठा फायदा करून देते. तर आवर्जून तुम्ही हाताजोडी. व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.